तर नमस्कार मित्रांनो, आजचा बघ ब्लॉग फूड ब्लॉग असणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. पनीर पटॅटो चिल्ली बनवतोय आपण, तर ब्लॉग कंटिन्यू करा नक्की. तर इकडं बघितलं का, आपण तेल घेतलंय, इकडं कांदा आहे, ढोबळी आहे आणि ह्याच्यात आपण मिक्स करून घेतलेले आहे. काय काय मिक्स केलं आहे ह्याच्यात?
कॉर्नफ्लॉवर पावडर आणि आपला खायचा कलर.
कॉर्नफ्लॉवर पावडर आणि खायचा कलर ह्याच्यात मिक्स केलंय आणि बटाटे असे बारीक काप करून घेतलेले आहेत आपण. तर बघितलं का, इथं असं बटाटे कॉर्नफ्लॉवर वगैरे मिक्स करून घेतलेले. आता हे तळायचं आहे आपल्याला, आहे का नाही? इकडं कांदा, ढोबळी मिरची चिरून घेतलेली. तर बघितलं का, मस्त असे चिल्ली पण पहिला घाणा टाकलेला आहे. इकडे बघितलं, इकडं अजून आहे मस्त अशी पनीर चिल्ली, पटाटो चिल्ली फ्राय होती. हे पनीर चिल्ली पण आपण ट्राय करणार आहे. बघू आता, पनीर मला फारसं आवडत नाही, पण बघू एक ट्राय करून बघू आपण. आपल्याकडे सगळं आपल्या चॅनलवर तुम्हाला फूड ब्लॉग पण बघायला भेटतील. जे नवीन सबस्क्रायबर आहेत, जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहिती फूड ब्लॉग पण असतात. फूड ब्लॉग पण बघायला भेटतील, कॉमेडी व्हिडिओ पण बघायला भेटतील, all content blog, daily blog. तर मस्तपैकी असं तळलेलं आहे.
क्रिस्पी.
क्रिस्पी क्रिस्पी तळून घ्यायचं. याला कसं टाइम लागतो मित्रांनो. पटॅटो चिल्ली वगैरे झालं. इकडं बघितलं का, मस्तपैकी क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. तेल पासनं सावधान, जरा उडायची भीती असते तेल. तर इकडं मित्रांनो बघा, एक आपलं मित्रांनो काय झालंय, एवढं तळलंय, ही बका बका खातीये, तळती मग खाती. तर बघितलं का, इकडं तळायचं काम चाललंय. एवढं इकडं चिल्ली केलेली. ब्लॉग कंटिन्यू करा, फूड ब्लॉग आहे, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो इकडं बघितलं का, ढोबळी कांदा आणि इकडून मी टोमॅटो सॉस वगैरे घेऊन आलोय. टोमॅटो सॉस, परत रेड चिल्ली सॉस वगैरे टाकायचे आपल्याला त्याच्यात. ब्लॉग कंटिन्यू करा. बघितलं का? तर मित्रांनो याच्यात आता एक चमचा सोया सॉस टाकायचा आहे. कांदा ढोबळी मस्त असे परतून घेतलेली आहे. एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिल्ली, एक चमचा रेड चिल्ली सॉस.
चमचा तर बाहेर काढला.
तर बघितलं का, असं टाकायचं आणि एक चमचा टोमॅटो सॉस, टोमॅटो सॉस एक दोन चमचे टाकायचे, म्हणजे सफिशियंट तुमच्या टेस्टनुसार, तुम्हाला जसं आवडेल तसं.
एक नाही, दोन चमचे.
मस्त soya chilli, soya potato chilli,
आईपत निघतच नाहीये.
soya potato chilli मस्तपैकी आपण बनवतोय. पहिलं कसा कांदा ढोबळी मस्त परतली आहे. आता थोडंसं राहिले, निघतंय का नाही तिला फोडताय नाही मित्रांनो.
ते बटाट टाकायचं, मग ते सॉस दिसत.
नाही, आधी सॉस टाकायचा असतो.
हा नाही नाही नाही, अगोदर सॉस टाकू मग बटाटा वरतून परत टाकू. बस हे काय टमाटो, बस टोमॅटो सॉस, टोमॅटो सॉस टाकलेला आहे.
झाकण मिक्स झाली.
हो दे, कलर बघून करायचे पहिले सॉस. अरे ते टाक ना आता, पटॅटो टाक आता शिजले.
लगेच नाही टाकायचं, थांब जरा.
आता बघितलं, हे मिक्स केलंय, तुझा इकडून.
तू हो तिकड, तू हो तिकड, तू नको माझ्या डोक्यापाशी थांब.
तर हे मिक्स केलेले मस्त सॉस बीस टाकून. अरे अरे मित्रांनो, ही बघा राव, तिने खाऊन खाऊन राव किती कमी केलं राव.
साठी.
एवढ्याच्यात काय होणार आहे? नुसती खाती जबरदस्त नाही, तुला देणार नाहीये, तिला देणार नाही मित्रांनो आता मम्मीला. तर वरते पाणी होतं ह्याच्यात, कलरचं पाणी ते विनेगर वगैरे सगळं, कॉर्नफ्लॉवर पावडर बघितलं का,
मीठ टाकायचं सरपण.
मीठ टाकायचं आहे, हे काय आहे की मिठाचं. मस्त सोया पटॅटो चिल्ली तुम्ही घरी पण ट्राय करा.
त्याच्या मापात तरी कमी पडणार सॉस.
हा सॉस नाही बस आहे, बस लय होईल बरं, बस वरतून टाकते थोडासा.
त्याच्या मापात कमी पडणार.
तर मस्तपैकी सोया लय आंबट होईल बस.
नाही,
आंबट होतं बरं का ते.
हा आंबट होईल, नको तू
मिरची मसाला टाक.
थांब ना, टाकते.
बंद केला का तुझा ब्लॉग?
नाही. मिरची पावडर टाक वरतून थोडीशी, तुमच्या टेस्टनुसार टाकायचं. ओलं मस्त कॉर्नफ्लॉवर, हा
कॉर्नफ्लॉवर घे इथं.
ए बासे कॉर्नफ्लॉवर.
लय घट्ट होईल, होतंय मापात होतंय, करू दे बस.
थांब ग,
वयला कॉर्नफ्लॉवर टाकली, कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याची पावडर, पाणी थोडंसं. Soya potato chilli. Food blog पण आपल्या चॅनलला असतात, ब्लॉग कंटिन्यू करा. जे नवीन आहेत त्यांनी जुने फूड ब्लॉग पण बघा. टाका ते आता.
थांब, ते हे तर होऊ दे.
तर मीठ टाकलेलं आहे थोडंसं,
चवीप्रमाणे.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं तुमच्या. आणि आता आपल्याला ती चिल्ली आहे ना, पटॅटो चिल्ली, याच्यात टाकून घ्यायच्यात. म्हणजे सोया पटॅटो चिल्ली आपली रेडी.
मस्तपैकी आता हे मिक्स करून घेऊया. बघितलं का, झालं आता थोडंच मिक्स करून घेऊ. जेवढं बसते तेवढं एक नंबर लागते. घरी ट्राय करा. मी तर बोलतो बाहेरचं कसं जास्त तळलेलं असतं, ऑइल पण बरोबर नसतं, त्यापेक्षा घरी बनवून केलेलं कधी पण चांगलं.
आणि हे ईशाने केलंय.
थोडीशी लागते मेहनत पण होतं चांगलं होतं. एक नंबर.
थांब की जरा, गप बस की.
बघितलं का, बघितलं का कसं काय सोया पोटॅटो चिल्ली. सगळं हे जे राहिलेलं आहे ना ते आपण टाकून घेऊया.
सरक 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 सरक.
राहिलेलं टाकून घेऊया.
आवरण
आमची मम्मी ना लय मध्ये मध्ये हात घालते मित्रांनो, दम नाही मम्मीला.
हा बरं, तिकडे तुम्ही दोघं पण.
तू जाय कुठून मम्मी.
मिरची मसाला काढून टाका.
थोडस मीठ मिरची वरतून आपल्याला टाकायचंय मिरची मसाला.
वरून टाकायचं.
तू जा ना.
तिकडं व्हा बरं का तुम्ही आता. एक कोथिंबीर आहे का?
मम्मीला आमच्या लय असलं आवडतं.
नाही,
नको कोथिंबीर नको टाकू, थोडीशी मिरची पावडर टाक.
कोथिंबीर टाकायची असते.
ज्यांना आवडतं त्यांनी कोथिंबीर टाका. मला तर नाही वरतून असं, मला नाही आवडत, मला नाही आवडत असं वरतून कोथिंबीर असं पटाटो चिल्ली वगैरे.
सगळ्या घरात नाही कोथिंबीरच नाही.
तर मिरची पावडर टाकायची आता. मीठ वगैरे टाकलेलं आहे,
टाक ना पटकन ईशा.
मस्त मिक्स करून घेऊया.
दुकानं खोल.
अरे दम घे ना जरा.
2 तास झाले.
हा असू दे, थोडं पण दम घेत नाही.
आईला बोलव, चल.
पहिले मिरची पावडर टाका.
मिरची पावडर, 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 मिरची पावडर.
बघितलं का सोया पटाटो चिल्ली कशी मस्तपैकी झालेली. हा ब्लॉग तुम्ही उद्या बघताल सकाळ सकाळ.
तो बघ, तो बघ, तो की
अरे गप ना मम्मी, तू माहिती आहे मिरची
अगं काय
एवढीशी
पावडर. अरे हा ना थांब
इडी का मी?
एवढीशी.
जरा, गप नाही, ब्लॉग चालू आहे ना.
आहे तू नाही तिथून जा मम्मी.
तर बघितलं का मिरची पावडर कशी काय टाकली? हा लय तिखट होईल, लय तिखट होईल.
ए घरी जायचं काय? आम्ही काय येडेत का? सोया सॉस एक तिखट असतो.
मित्रांनो
माझी लय डोकं खाते अहो.
तुमच्या चवीनुसार टाका मिरची पावडर.
आमची आई लय डोकं खाते.
नाही तर इथं आमची मम्मीला डोकं घातली. त्यांना असले चटपटीत आवडतं.
सरक. हा, नावच मात्र ठेवायचं.
बघितलं का कसं भारी झाले, कसलं भारी झाले.
ईशाने केलंय.
तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. फूड ब्लॉग आपल्या चॅनलला सगळे कंटेंट असतात फूड ब्लॉग वगैरे. तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.